हे बघा, ह्या संबोधीला आहे ना एवढी दया मया करुणा आहे ना हिच्याकडे, अक्षरशः मी आश्चर्यचकित झाली आहे तिच्या ह्या कृतीला पाहून. मी घरामध्ये होते, जेव्हा मी बाहेर आली आहे ना तर हिचं काय चालू आहे बघा. हे बघा, अक्षरशः ह्या मुली ज्या आहेत फार गरीब घरातून आहेत या मुली आणि डोक्यामध्ये एवढ्या वा पडल्यात की एकदम खतरनाक तिच्या डोक्यामध्ये वापरलेला. तिच्या आईला तिने सांगितलं संबोधीने की हिचं पहिले जाऊन सलूनमध्ये टकलं कर, त्यांच्या वा निघून जातील. मग तिच्या आईकडे ते टकलं करायला सुद्धा पैसे नव्हते. हिनी स्वतः जाऊन ते कैची, परत काय आणलंय गं तू, ब्लेड, हे सर्व आणून स्वतः शहाणपणा करून टकलं करत बसली. हे बघा, हिचं केलंय बघा, हिचं दाखव गं तुझं टकलं. हे बघा, कुठंच मारलं नाही, कुठंच लागलं नाही, काहीच नाही. म्हणजे एक मदत म्हणून ती माझी पोरगी एवढी गुणी आहे ना, तिला सगळ्यांवरती दया येते. ही अक्षरशः अशी खाजवत होती डोकं, हिचं असं टकलं केलं, आज निवांत झोप लागणार आहे तिला. टकलं करून आंघोळ घालून स्वतःची गाऊन घातली आहे तिला. हे बघा, कारण एक मदतीचा हात पाहिजे हो, दयामया पाहिजे माणसाला. ती माझ्या मुलीमध्ये आहे, संबोधीमध्ये. हे बघा, तुम्हाला खोटं वाटत असेल, हे बघा आता दुसरं चालू आहे काम. कारण त्यांच्या डोक्यामध्ये एवढ्या वा पडलेल्या, त्यांना निवांत झोपसुद्धा लागत नसेल आणि स्वतःची आई पण घेऊन जाऊन कटिंग करत नव्हती.